हाय, गुड मॉर्निंग, जय श्रीकृष्ण सर्वांना. कसे आहात? तर आज वेळ होता थोडासा, लवकर उठलेले होते, त्याच्यामुळे आज सकाळी सकाळीच श शूट केलेलं आहे इकडे. कारण राजला काय टिफिनला द्यायचं हे रात्री विचारलं तर तो म्हणला मला सकाळी फ्रेंच फ्राईज दे. तर इकडे तेच बनवत आहे मी. आणि इकडे राजचा टिफिन झालेला आहे रेडी, त्याची क्यूटशी बॉटल आणि टिफिन. आणि त्याला स्कूलमध्ये काय द्यायचं हे अगोदरच काढून ठेवायला लागतं, नाही तर मग वेळेला खूप गोंधळ होऊन जातो. ही नोट दे, ती बुक दे, काहीतरी राहून जातं. त्याच्यामुळे मी अगोदरच सगळं काढून ठेवते आणि मग इकडे बॅग भरायला घेते त्याची. पहिले त्याचं सर्व आवरून दिलेलं, आंघोळ वगैरे, चहा ते, आणि म्हटलं चला आता त्याची बॅग भरून घेते, कारण आज लवकरच जाग येऊन गेली, अलारामची गरज नाही पडली. तर म्हटलं चला आज थोडंसं नाही का व्हिडिओ रेकॉर्ड करावा. मग आवरलं इकडं त्याचं आणि बॅग भरून दिली. मी त्याला सोबत सॅनिटायझर पण देते, कारण त्याला हँडवॉश करायला जाता येत नाही, सर्व मोठी मुलं असतात म्हणे तिथं, तर त्याच्यामुळे मग तो छोटा पडून जातो. तर त्याच्यामुळे मी त्याला सॅनिटायझर देऊन देते सोबत आणि एक ड्राय टिश्यू देते हात पुसण्यासाठी. तर त्याचं आवरलेलं आहे इकडे आणि त्याला सोडवायला जाते मी. तर पहा, त्यालाही उठायचा कंटाळा येतो आणि सर्व आवरून देऊनही परत तो झोपत होता. चल म्हटलं तर नाही, मला आळस आला सांगतोय. म्हटलं नाही चल, कारण आज सॅटरडे होता, आज थोडीच शाळा होती. म्हटलं चल उद्या तर सुट्टीच आहे, झोप मग उद्या उशीरपर्यंत. मग त्याला सोडून आले आणि म्हटलं चला आता चहा घ्यावा, मस्त वातावरण होतं, आत्ताच पाऊस येऊन गेलेला होता, तर छान वाटत होतं. आणि आज मला थोडं बाहेर जायचं आहे, हे मी पुढे सांगेनच मी कुठे गेले आणि कशासाठी गेले ते. पण त्याच्या अगोदर चेहरा आहे ना खूप खराब झालेला, म्हणजे खराब तर नाही पण फेसवरती आहे ना खूप हेअर ग्रोथ झाली होती. तर मला आज फेस क्लीन करायचा होता, पण वेळेला मी फेस वॅक्स नव्हते करू शकत. तर म्हटलं चला फेस रेझर यूज करू आणि दाखवूही तुम्हाला, कारण भो म्हणजे खूप अशा लेडीजच्या मनामध्ये प्रश्न असतो की फेस रेझर यूज करायचा की नाही, आणि करायचा तर कुठला करायचा, आणि फेस रेझर यूज केल्याने हेअर ग्रोथ जास्त होते किंवा मग हार्ड येते, असं बऱ्याच लेडीजला प्रश्न असतो तो. तर म्हटलं चला तेही सांगू नेमकं काय आहे आणि काय नाही ते, त्याच्यासाठी हा व्हिडिओ शूट केलेला. पण फेस रेझर यूज केल्याने असं काही होत नाही, तर उलट आपली जी स्किनवरची डेड स्किन असते म्हणजे चेहऱ्यावरची, ती निघून जाते आणि चेहरा खूप छान होतो. आणि जी आपली हेअर ग्रोथ असते पहिलीवाली, पहिलेपासूनच तीच हेअर ग्रोथ येते परत.
फक्त त्याची डायरेक्शन जी असते त्याच डायरेक्शननुसार त्याला यूज करायचं असतं. आणि इकडे दाखवते मी की दोन तीन प्रकारचे असतात फेस रेझर, तर त्याच्यातले दोन प्रकारचे आहेत माझ्याकडे. तर रेझर कधीही डायरेक्ट यूज नाही करायचा चेहऱ्यावरती, ड्राय स्किनवरती. त्याच्यासाठी अगोदर चेहऱ्याला ॲलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच वापरायचं. तर पहा माझी आहे ना ग्रोथ खूप होती, कारण मी बरेच दिवस झालं फेस वॅक्स केलेला. तर म्हटलं चला आज रेझरच यूज करायचं. मी जास्त नाही करत कारण मी वॅक्सच करते चेहऱ्याचा. तर मी फेस वॅक्स कसा करायचा, कुठला वॅक्स वापरायचा याच्यावरही काही दिवसांनी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर म्हटलं चला आज हे दाखवून देऊ आपण कसं करायचं ते. तर हा माझा पर्सनली फेवरेट झाला आता रेझर, कारण मी बऱ्याच प्रकारचे दोन तीन प्रकारचे वापरले, पण काही काहीचे ब्लेड खूप हार्श आहे किंवा काही काहीचे असे म्हणजे आग होते यूज केल्यानंतर रेझर. तर याने तसं काहीच होत नाही, खूप छान आहे आणि स्किन एकदम स्मूथ आणि सॉफ्ट होऊन जाते. आणि याला आहे ना अपर डायरेक्शननीच, म्हणजे नाही का वरच्या असं उलट्या साईडनी नाही कधी यूज करायचं, त्याला खालच्या साईडनीच असं हे करायचं, यूज करायचं हा रेझर. हा किंवा कुठलाही रेझर जरी यूज केला फेसवरती तरी असाच करायचा. तर मी दाखवते की किती कसा म्हणजे किती आणि कसा चेहऱ्यावरती फरक पडलाय ते पहा. खूप मस्त ग्लो येऊन जातो आणि छान होतो चेहरा. तर त्याच्यानंतर तुम्ही फेस वॉश करून या किंवा मग डायरेक्ट आपले वेट वाईप्स असते त्या वेट वाईप्सने चेहरा क्लीन करून घ्या. पण मी आधी फेस वॉश केला आणि मग इकडे हे दाखवते, वेट वाईप्सने क्लीन करून दाखवते. आणि याच्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर चेहऱ्यावर लावणं खूप गरजेचं आहे, कारण स्किन ड्राय होऊ शकते. तर पहा याची जी ब्लेड आहे ती एकदम शार्प नाही आहे, झिगझॅगमध्ये आहे आणि खूप छोटी आहे, त्याच्यामुळे चेहऱ्याला हार्श होत नाही, तर मस्त आहे. आणि जो दुसरा आहे जे नॉर्मली आपण सगळ्याच लेडीज वापरतात, तर ते जे रेझर आहे त्याची ब्लेड थोडीशी जाड आहे आणि चेहऱ्याला आहे ना हार्श करते थोडीशी, कारण माझा एक्सपिरियन्स तरी त्याच्यासोबत थोडासा खराबच आहे ब्ल्यू कलरच्या रेझरसोबतचा. आणि हा जो आहे तो जरा मला जास्त आवडतो. तर ब्ल्यू कलरच्या रेझरची कॅप आहे आणि हा जो दुसरा आहे ते तो फोल्डेबल आहे, तर इझी टू कॅरी आहे, आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. फोल्ड केला की खूप छोटा होऊन जातो, त्याच्यामुळे जास्त छान वाटतो तो अजून आणि फायदेही त्याचे खूप मस्त आहेत. तर पाहू शकता. आणि चला आता आवरणार आहे मी. आणि इकडे आहे ना मी अशीच बसलेली होते, तर माझं अचानक वरती लक्ष गेलं. तर पहा सात आठ दिवस झालं म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे असं घरात पाणी उतरतंय वरतून, जे टेरेसवरती साचतं ते पाणी असं घरामध्ये उतरतंय. तर याच्यानंतर मी सगळं आवरलं आणि रेडी झालेली आहे. आणि पाऊसही खूप येतोय बाहेर. बाहेर खरं तर जायची इच्छाच होत नव्हती, पण आग्रह करत होते खूप, त्याच्यामुळे जायला लागलं. इकडे राज आणि मी दोघे रेडी झालेलो आहे, पाहू शकता. हे हा घातलेला आहे मी ड्रेस. काय वेअर करू खरंच कळत नव्हतं, पण म्हटलं चला ओकेशनही तसंच आहे, तर हाच ड्रेस घातलेला मी. आणि राजला कुर्ता घातलेला, त्याला शर्ट घालायचा होता पण त्याच्या बाबांनी त्याला कुर्ता घालायला लावला. तर तो वाट बघत होता, कारण आम्हाला गाडीवर जायचं होतं, पण पाऊस असल्यामुळे ना त्यांनी रिक्षा बोलवली होती, तर रिक्षा यायला थोडीशी टाइम होता. पाऊस असल्यामुळे ना बाहेर वातावरण एवढं छान होऊन गेलेलं होतं ना की मस्त वाटत होतं. आणि मी बरेच दिवसातनं बाहेर गेले होते ना, तर जास्त छान वाटत होतं, कारण इकडे सगळं हिरवं हिरवं आणि भारी वाटत होतं बघायला बाहेर. तर आम्ही आलेलो आहे इकडे कडोदरामध्ये आलेलो आहे आम्ही. तर इकडे पहा रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. आणि इकडे येण्याचं कारण असं की त्यांचे फ्रेंड आहेत ना, त्यांची ॲनिव्हर्सरी होती आज, सव्वीसावी ॲनिव्हर्सरी होती. तर त्याच्यामुळे आम्ही इकडं आलेलो, त्यांनी बोलवलं होतं आम्हाला दुपारच्या जेवणासाठी, तर आलेलो होतो आम्ही इकडे सगळेच. तर पाहू शकता हे दोघे आहेत ते. इकडे आलो आम्ही, फोटो वगैरे काढले, मस्त केक कटिंग केली आणि जेवण वगैरे करून मग घरी निघालो आम्ही, कारण तिथं जास्त काही व्हिडिओ शूट करता आला नाही, बरेच बरेच जण होते त्याच्यामुळे. तर परत आम्ही घरी निघालो आहे आणि आता पाऊस थांबलेला आहे येताना वापस, पण जाताना खूप पाऊस होता. आणि हे आहे ना हनुमंतरायाचं मंदिर आहे इकडे. तर जेव्हा पाऊस नसेल तेव्हा येणार आहे मी त्या मंदिरामध्ये, तेव्हा दाखवेन. आणि मग जरा घरी येऊन आराम केला आणि मग इकडे संध्याकाळचं जेवणाची तयारी आहे, म्हणजे जेवण बनवत होते मी. तर असा होता माझा आजचा दिवस पूर्ण. तर सांगा मला कसे वाटतात माझे व्लॉग आणि चलो टाटा बाय बाय.